नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पण अचानक भयानक प्लॅन झालेलाच आहे नेहमीप्रमाणेच. तर चाललो आहे कुठे ते अजून आमचं पण नक्की नाही. विरारला जायचं बोलतायत, मधीच दुसरीकडे अजून कुठे जायचं बोलतायत. हे आजीबाई हेल्मेट बिल्मेट घालून रेडी आहे, इथे मालिक रेडी आहेत हेल्मेट घालून. पाठचे मालक लाजतायत कॅमेऱ्यामध्ये ह्याला. तर भेटूया, बघूया आता कुठे होते डिसिजन, कुठे जायचं नाही जायचं काय डिसाईड काय होते ते बघतो, तुम्हाला मी सांगतो. तर मे बी मी रात्रीची कंटिन्यू व्हिडिओ चालू ठेवीन नाही ठेवीन आयडिया नाही, कारण पूर्ण रात्रीमध्ये तुम्हाला दिसेल नाही दिसेल आयडिया नाही मला. एक तर मी माईक पण घ्यायला विसरलो आहे, माईक नाही घेतला घाई गडबडीत. तर नशीब तो हेल्मेटला माउंट लावलेला होता, त्याच्यामुळे मी तो माउंट हेल्मेट तरी घेतला, त्याच्यामुळे मोबाईल लावू तरी शकतो. फक्त बघू जे असेल जे होईल ते पुढे तुम्हाला मी दाखवीनच. कंटिन्यू करा तुम्ही, भेटूया तुम्हाला पुढच्या पल्ल्यात.
Hey Joyful.
तर मित्रांनो, खूप तासाच्या प्रवासानंतर, दोन अडीच तासाच्या प्रवासाच्या नंतर आपण आता पोचलो आहे. ॲक्च्युली यायचं होतं आपल्याला कोणतं विसावा रिसॉर्टला, विसावा रिसॉर्टलाच आलो आहे. बट आम्ही एवढ्या लवकर आलो आहे की ते नऊ वाजता चालू होतं आणि आम्ही आता आलो आहे सात वाजून दहा मिनटं झाली आहेत. आम्ही एवढ्या लवकर आलो. मग असंच पुढे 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 आम्ही इकडे एकदा हंडीची आमची पॅ हे होती पिकनिक झालेली दहीहंडीत जिथे आम्ही होतो तिथून. तर इथे आम्ही बीचला आलेलो होतो तिथे. तर आता आम्ही पाटी बीचला आलो, बघू शकता तुम्ही, हा पाटी बीच आहे. सुंदर असा नजारा आहे मस्त. सकाळी सकाळी जरा रिलॅक्स वाटलं. मी व्हिडिओ काढणार नव्हतो खरं तर, पण निसर्ग एवढा असा चांगला बघून मला राहवलं नाही, त्याच्यामुळे मी काढला. पाटे बघू शकता तुम्ही, यांचं बघा काय चाललंय. या आजीबाईची तर एवढी मजा झाली की तिला काय. आणि ही सोनं शोधते पाण्यात, हंट करते, हंट, ट्रेजर हंट. भेटला वाटतं काहीतरी.
मला चांदी भेटलेली भेटली आहे.
हे बघ तिथेच आहे चांदी.
हे बघा, ही भेटलेली उमंग शेटला, ही भेटलेली चांदी आल्या आल्या.
चांदी भेटली आम्हाला.
I got shell. कितना क्यूट है.
पाणी आला, पाणी आला, पाणी आला, पाणी आला. पूर हे बघू शकता तुम्ही बीच एवढा मोठाच्या मोठा बीच आहे आणि एवढा भारी आहे ना. वरती फक्त तिथे थोडी घाण वगैरे आहे, तिथे ते इग्नोर करा. बाजूलाच मंथन रिसॉर्ट आहे आणि मंथन रिसॉर्ट वरतीच तिथे मंथन रिसॉर्ट आणि मंथन रिसॉर्टच्या पुढेच हा बीच. आता या बीचचं नाव वगैरे काय आयडिया नाही, रँडमली आम्ही असंच आलो. मागे पण आम्ही जेव्हा हंडीची पिकनिक गेली तेव्हा आलेलो, पण तेव्हा पण आम्हाला असं नाव वगैरे काय आयडिया नव्हती. मंथन रिसॉर्टला आलेलो, तिथून पुढे आलो आम्ही असंच, तर लक्षात राहिलं की इकडे एक पुढे बीच आहे. हिचे
तिथे दिल लव.
हे हिच्या करामत्या, ह्या हिच्या इथे दुसऱ्या करामत्या.
आमचं लव नाही संपत कुठे.
बघ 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 काय चाललंय ते बघ बघ बघ. काय काय करतेस काय, हात बघ किती घाण केलेस ते. मी पाण्यापासून पळतोय का त्याचं कारण म्हणजे मला सँडल भिजवायचे नाहीत. ते एकदा सँडल भिजले का त्याच्यानंतर मग परत तिथे चालत जायचं बोललं मग ती माती वगैरे चिटकणार, त्याच्यामुळे मग मी नाही हे करत आहे. पब्लिक पण तशी आहे त्या मानाने, सात वाजले, सात वाजून दहा मिनिटं आली त्या मानाने पब्लिक पण तशी आहे चांगली ना, असं नाही. ॲक्च्युली मला फोटोशूट करायचे होते गाडीचे आपल्या हिमालयनसोबत, पण इथे आतमध्ये गाडी येऊ शकत नाही. तिथे पाठीमागे लावली तर आहे खरी गाडी मी, पुढपर्यंत गाडी येत नाही. ठीक आहे, गाडी आली असती तर जरा दोन चार फोटो क्लिक केले असते व्यवस्थित. काय चालू आहे यांचं इकडे चाललंय सेल्फ. ते कशासाठी घेते फिश टँक मध्ये टाकायला?
हो, हे बघ.
इथे येऊन हे शोध केलेत आम्ही.
अजून शोधतोय.
आता हे फिश टँक मध्ये जाणार आहेत. पॅन्ट भिजवलीस बाबू, पॅन्ट ती वर करता नाही येत तुला.
तिकडे कुत्रा बघा पाण्यात, लॅब कुत्रा बघ बाबू पाण्यात तो बघ. फायनली आता आपण पोहोचलोय विसावाला. ॲक्च्युली त्यांचा टायमिंग होता नऊचा, बट त्यांनी आता लवकर चालू केलं. कितना कितना बजे चालू किया रे वो?
हाँ, कुछ एट थर्टी.
एट थर्टी बजे होगा ना अभी? साडेआठ वाजता त्यांनी चालू केलं आहे फायनली. तुम्हाला मी दाखवतो पाठचा व्ह्यू बघा जरा एकदा. काहीतरी थोडाफार हे आहे. विसावा रिसॉर्ट बोलते बच्ची गे दिल में ना बच्ची. आईच्या गावात ही जिलेबी बाबू, जिलेबी बघ, जिलेबी ही बघ, वरती जिलेबी ही बघ, मोठी जिलेबी आहे. तसा म्हणजे चांगला आहे तसा मोठा असा.
आणि हा जातो कुठे?
फर्स्ट टाइमच आलोय. हे इथपर्यंतच नाही, एवढा इथपर्यंतच असणार त्या एंडपर्यंत. पुढे वर नाही ना, वर गेला का डायरेक्ट स्टेशन, विरार स्टेशन. अशा प्रकारे एक मस्त आहे रूम पण जरा असं वाटतंय जरा टापटीप असतील असं बघून. पब्लिक पण चांगलीच आली आणि आज संडे बोललं तर संडेच्या हिशोबाने तर असणारच तसं. थोडं गाणे लागलेत, गाणीला अवॉइड करावं लागेल मला, नाहीतर माझी चॉपी येणार माझ्याकडे. आपले थांबले तिथे तिकीट काढायसाठी, बुकिंग हे करायला लागते. आता मला एक मोठं काम आहे, आजीबाईची ट्यूब फुगून द्यायला लागणार आहे मला आणि ती हवा मीच काढली तिची घरी फोल्ड करून ठेवायसाठी. तर आता मला ते तो विषय करायचा आहे. तर चला चेंज वगैरे करतो, तुम्हाला मी भेटतो पुढे. ते पोट पो पोट पूजा.
ये देख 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 देख, तोतली देख कैसी.
अबे बूढ़े, तेरा गया है, तेरी जवानी खत्म हो रही है नल्ले.
ते दिलेलं आहे ना तिथे भाई आपल्याला नाश्त्याची सोय आहे. आता झाली गर्दी एवढी, आता आम्हाला भेटतोय नाश्ता नाही भेटत आहे, खपतोय का काय विषय समजत नाही. इथे आम्ही चेंजिंग मिंजिंग करून बसलोय, ते कपडे हातात घेऊन बसायची वेळ आली
चप्पल कुठे?
वगैरे करून. आमचं तर चेंजिंग वगैरे करून झालं आहे, तिथे लॉकर पण घेतलेलं आहे. आता ह्या गेल्या चेंज करायला, त्याच्यामुळे आता मी बाहेर थांबलो आहे. तर अवताराकडे थोडं दुर्लक्ष करा, काही विषय नाही, कारण कामावर मी डायरेक्टच आलो. आल्याच्या नंतर अचानक बॉम्ब आम्हाला समजतायत की भाई जायचं आहे. पहिला झालं शिर्डी, लोणावळा, इगतपुरी और कसारा और
इगतपुरी, कसारा, लोणावळा, कर्जत.
कर्जत. कर्जतच्या नंतर शेवटला हा फायनल झाला. फायनल पण म्हणजे फायनल नव्हता तो, त्याच्यानंतर ठरलं असं सांगितलं की याला जाऊया, कशाला, विसावा रिसॉर्टला जाऊया म्हणून. आणि आमचं पण ऑफिसचे पण आम्ही स्टाफ वगैरे जाणार होतो मे बी ॲक्च्युली, पण ते थोडा प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळे कॅन्सल करावं लागलं. मग झाला आमचा प्लॅन. रात्री निघालो, म्हटलं पहिले घरातून बाहेर तरी निघूया, बाहेर निघाल्याशिवाय कुठे जायचं कुठे नाही जायचं ते फिक्स होणार नाही. मग पहिला मी घरातून बाहेर निघलो. बाहेर निघाल्याच्या नंतर पेट्रोल पंपवर डिसाईड झालं की विसावाला जायचं, पेट्रोल भरला नाही, तसं निघलो तर निघलोच. आता ये येतील त्या त्या आले का रूमवर लॉकर विकर ठेवतो. विचार चालला आहे कायला कवर घेऊ वॉटरप्रूफ असा, थोडं तुम्हाला जरा पाण्याखालचे जरा व्हिडिओ बिडिओ दाखवील, जरा कासव वगैरे दिसतील पाण्याखालचे जरा तुम्हाला. बघू कसं काय असेल ते तुम्हाला भेटू. पहिला नाश्ता करू भाई, भूक लय लागली आहे जाम. काल जे छोले कुलचे खाल्लेले तेवढाच, त्याच्यानंतर काहीच नाही. बघूया ते आल्यावर भेटतो तुम्हाला. लाईन लावले, या अशा तिकटी असतात भाई नाश्त्याच्या, तिकटी घ्यायचं आणि नाश्त्याला लाईनीला उभं राहायचं. हे असे ताटं देणार. चला चला ताट आलेलं आहे. ही आपली जागा बसायची. नाश्त्याची सेटिंग जाम मोठी आहे पण भाई, लग्ना बिग्नाचा विषय वाटतं इथं.
तुम्ही ह्या प्रकारे बघू शकता आम्ही नाश्त्यासाठी चाललोय. आता मस्त मिसळ आणि पोहे खातोय. या तुम्ही पण.
आता काय आहे आयटम भाई बघ, खायला ते नाही माहिती, बघू.
मला विचारा ना मिसळ आणि पोहे.
हे लाईनीत या, लाईनीत या, लाईनीत या, लाईनीत. हे आजीबाई लाईनीत ये ना.
रुक जा बेटा, तू गाल आहे. अरे तुम लोग इधर खड़े रहो दोनों.
तू काय खाणार आहे? पोहे खाणार आहे? मग चल चल पुढे चल. हे पोहे.
एक पाव यांचं झालं पण रेडी.
मिसळ आणि पोहे.
चमचा उचल बाबू, नीट पकडा बाबू. चला ही एक आली मिसळ, तीन तीन आयटम. रसा घ्या, बस बस बस, चल चल चल. आलाय हे बसलेत नाश्ता करायला, आम्हाला टाकून आले.
खूप भूक लागली आम्हाला,
हा ना बाबू, आपल्याला टाकून आले ना, दोघंच होतो ना आपण पाठी.
आम्हाला खूप भूक लागलेली.
आम्हाला नाही भूक लागले, जाऊ दे आता, बोलायची ताकद नाही राहिले. पहिला खाऊन घेतो. तुम्हाला वाटतं तुम्ही पण या खायला. एक वेळ आता नाश्ता वगैरे आपला झालेला आहे पूर्ण. आता जाऊया पाण्यामध्ये. पाण्यामध्ये मी ॲक्च्युली मोबाईल नाही घेऊन जाणार, कारण आपला मोबाईल वॉटरप्रूफ वगैरे असा काही विषय नाही. एकुलते एक मोबाईल आहे, तो मोबाईल गेला का विषय संपला, मोबाईल परत भेटणार नाही व्हिडिओ काढायला. तर कवर मी घेत होतो ॲक्च्युली, जे कवर वीस रुपयाला भेटते इथे बाई ते शंभर रुपयाला कवर आहे. ठीक आहे, ऑब्विसली ते कमवणारच आहेत. ठीक आहे, मला जमलंच तर मी काढीनच व्हिडिओ. मोबाईल मला काढायला भेटला तर, नाही भेटला तर मी एक सांगतो तुम्हाला असं. बाकी नॉर्मली इथे मी तुम्हाला दाखवू शकतो विषय. आजीबाईची मजा बघा, आजीबाईची मजा. हे इथेही बाकीची पब्लिक मजा करताना ठेवतो मी, तुम्हाला भेटतो डायरेक्ट आता थोड्या वेळाच्या नंतर. जेवायला आपण बाहेर येऊ, जेवायला आल्याच्यानंतर मी एकदा परत मोबाईल घेऊन पाण्यात येईल तुम्हाला दाखवायला. मोबाईल ठेवतो आता आणि तुम्हाला भेटतो.
Two thousand years later.
Finally मित्रांनो निघालो आहे. सॉरी तुम्हाला मी व्हिडिओ म्हणजे दाखवू शकलो नाही बाकीचे सीन काय असतील ते सिनेरिओ, कारण मोबाईल मी घेऊन गेलो नव्हतो, प्लस चार्जिंग कमी होती. आणि दुसरी गोष्ट, मेन गोष्ट म्हणजे आपला मोबाईल असं वॉटरप्रूफ वगैरे काय नव्हतं, त्याच्यामुळे मग मी थोडं रिस्क नाही घेतली. म्हटलं नको पाण्यात दाखवायला जायचो आणि एकाचं दोन काहीतरी होऊन बसलं, त्याच्यामुळे मग मी हे केलं नाही. मला मी तरी दाखवीन बाकीचे आधी आधीमध्ये मी एक एक दोन दोन शॉर्ट्स काढलेले आहेत, ते मी तुम्हाला दाखवीन. आणि आजीबाईला तुम्ही बघू शकता पाठी. हाय तर कर हाय. आपल्याला एक गोष्ट भेटली मस्त इकडे, काम पीठ. कसं काम, कसं काम, बरोबर आहे ना? हा ॲक्च्युली माझा नाही, मला भेटला, तुम्ही जमा केला.
बरोबर की नाही? आता चार्जिंग वगैरे थोडंसं लावूया त्या तिकडे मेन तिकीट का तिकीट जिथे आपण काढले तिथून थोडंसं काढूया आपलं, सॉरी काढूया बोलतोय, चार्जिंग वगैरे लावूया. गाड्या तर आपल्या इथे तुम्हाला दाखवतो, काही आपल्या इथेच गाड्या लावलेल्या होत्या, काही विषय नाही त्या गाड्यांचा पण. या आजीबाईला आले झोप. आजीबाई झोप आले काय ग? इकडे बघ, झोप आले काय? आणि हे आमचे मेकअप करताना मेकअप आर्टिस्ट. वेळ न काढता, कारण आता थोडं जाऊन आराम पण करायचं, सकाळी परत कामाला सुद्धा जायचं आहे. तर पुढे मे बी वाटत तर नाही कुठे प्लॅन आता कमी, म्हणजे आता कुठे थांबायचं वगैरे होल्ट वगैरे करायचं असेल आपल्याला हॉल्ट वगैरे. गेलो तर इथे पाठीमागे जो बीच होता तुम्हाला मी जो दाखवला सकाळचा, तिथे गेलो आणि तिथे जर एकदा एक दोन फोटो जर काढले सनसेटचे, तेव्हा मग बघू जे पण असेल ते तुम्हाला समजेल, त्याचा काही विषयच नाही बाई. तुम्ही आहे तर मी आहे, मी आहे तर तुम्ही आहे, तुम्ही आहे तर सर्वस्व आहे बाई, काम पेचीस आहे. निघूया वेळात वेळ न घालवता. तुम्हाला मी भेटतो पुढच्या वाटचालीला ना माझ्या लेकरांनो.